काय करते का?
आता काय करते आता इथं काय करणार आहे मी? तुम तुमचा एक असा प्रश्न असतो ना, काय करते?
पाण्या पावसाचं ते प पाहुण्याचा फोन आला होता साडूचा.
हो का? काय बोलले?
काय काम आहे काय तुम्हाला मी येऊन राहिले म्हणून.
आता काय काम आहे? आता गेले हप्ते तर येऊन गेले ना,
तुम्हाला म्हणे या यायचंय मला यायचंय मला. मला हाय घरीच या काय हं?
तुम्ही पण लगेच बोलवलं काय?
मग काय काय की तो काय आले ना काय झिजलं का काय?
कशाला दिसतंय माझं काय?
अरे त्याचं काहीतरी काम आवडतं जमाजमीचं.
तुम्हाला माहिती आहे आजकाल माझी तब्येत बरी नसते. हा काय झालं म्हणजे हातपाय वगैरे दुखतायत.
काय झाले
हा
मग तुला काय त्याला काय मालिश करायला लावायची का हात पाय दुखायचे?
काय बोलताय तुम्ही पण ना खरंच.
मी काय तो आहे ना काहीतरी निमताला येऊन राहिलाय, ते जमाजमीचा कार्यक्रम आहे.
येऊ दे.
काय जोडी काय चाललंय? रस्ता बाडून आम्हाला रस्ता बंद करून
काय नाही
अगं अगं काजल, हा रस्ता तुझाच आहे, काय बंद आम्ही करणार?
टाकत का काय आता?
आमची एवढी हिंमत नाही तुझा रस्ता बंद करायची.
तसं नाही, मग आता रस्त्यात उभी राहिले म्हटलं तर मी चालली होती.
ते ते ना त्याच्या पुतणी पुतणीला आहे ना नवरदेव शोधून राहिला तो.
काय बोलताय?
हो ते ते आमच्या साडूच्या पुतणीचं.
कोणाचं जमवाजमी चालली? अच्छा अच्छा,
हां
हम्म,
मला वाटलं तुमच्या पुरीचं करताय काय यावर.
नाही नाही <laughs> आम आमची पोर शिकते अजून का
एवढं लवकर तुझं एक आपलं. हम्म,
आता काय आहे, आलं चांगलं तर करून टाकायचं असं.
बघू नाही आता
ते पण
मग
ते पाहू
बरोबर बोलतेस.
आमच्या पहा ना या पुरीला, माझ्या भावाच्या.
त्याच्या
हम्म,
तुम्ही म्हणत होते ना माग कोणता पोरगा आहे काय आहे.
नाही झालं लग्न ते झालं.
काय भाऊजी सांगते बी नाही असं.
हं? त्या गणपतीच्या पोराने झालं लग्न त्याचं.
पण तिने सांगून ठेवलं तर मग बघायचं होतं ना बोलणी करून.
त्या त्या मामाची पोर केली त्यांना, मामाचीच केली.
नको नको ते गणपतीच्या पोराला नको, चांगलं पा एखादं. नको नको, शहरातलं पा चांगलं.
तर याला साडूच्या पुतणा कुठला मागणं शोधा आपण.
मग माझ्या भावाचं पोर आहे ना मग.
हा, काय करते
मग इंजिनियर झालेला आहे म्हणे.
इंजिनियर मग चांगलंय की मग.
मग
ही पोर शिकेल नाही ना.
मग आता तुझ्या बहिणीच्या चालणार नाही का?
अगं पण त्यांची काही अपेक्षा असणार ना की मुलीने किती शिक्षण घ्यायला पाहिजे, नोकरी करते की नाही.
का बरं शिकेल नाही का?
नाही नाही ही पोर शाळा वळी ती, शाळा वळी ती,
हा ना
काय ते शेळ्या.
शाळा वळी ती शाळा घरी. हा शाळा वळी त्याच्यामुळे ते काय
पाय आता तुला माहित नाही का तुझ्या बहिणीच्या पोराने?
अगं मला असं वाटलं शाळेत जाते अजून, विचारलं.
आता तिला आहे ना बघा शाळावालीला आहे ना मेंढ्यावरच नवरतो पटन.
हा
भैया मला वाटलं चांगले असते तर घेतले असते करून लगेच माझ्या भावाच्या
असं काही नाही. हा
नाही नाही तशी पोट ना नाका तोंड
पोर.
बरं काजल, मी काय बोलते, तू जर एकदा बोलणी तर करून बघ.
नाही नाही, आता बाई इंजिनियर पोराला म- ते शाळा वळणारी पोर आता काहीच जर शिकेल नाही तर कसं काय चांगलं.
हे बघ, इंजिनियर लोकांना बिलकुल टाइम टेबल नसतो, म्हणून त्यांना बायको अशी पाहिजे जी घरामध्ये असेल आणि गृहिणी सांभाळेल असं ग्रहस्थी.
हा पण थोडंफार शिकेल शिकेल आहे का नाही थोडीफार पण?
काय दुसरी तिसरी नाही नाही शिकलेला पोरगा करी इंजिनियर करी पण ती नाका तोंडा डवळी लागत होती.
नाही ना
ये डेकळ पडली दिसताना लय काळी पोर आहे. लय काळी नाकात नाकात तिच्या नाको मशीन पाहिजे का नाक
मग कशाला बोलताय? गप्प बसा ना.
दुसरी पा तुमच्या बहिणीची पा.
त्याच वयात नाही बसते.
वयात नाही,
पंधरा चौदा पंधरा वर्ष पुरी काय.
लहान आहे की मग अजून,
बाई बाई
हा लहान आहे लहान आहे लहान खरं
लहान आहे अजून.
जाऊ द्या, पण या बाई लक्षात ठेवा, चांगली पोर पा.
चालेल चालेल ठीक आहे.
हा
आली कुठे डाळणार तर तुला सांगा फोन करू.
हा
मग बरं बरं, हा जा जा, मला
चालते येऊन बस घरी.
हा चल ये तू पण.
जायचंय वावरात.
हा अगं अशी चहा, अगं चहा घ्यायला ये, <laughs> जेवायला ये मग.
चल बोलाय पाऊस आहे रे. साडू आहे की नाही काय आहे वाटतं.
या साडू राम राम.
राम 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 राम.
बस.
काय चाललंय?
काय नाही, तुम्ही तुमचा फोन आलता, तीच वाट पाहत होतो.
हा I I I लय पाऊस आहे.
हा पाऊस चालू. कोणती पोर तुमच्या ब- भावाची पोर आहे का ती?
ते चुलत भावाचे.
हा काय?
हम्म.
कि- किती शिकली ती?
ते बारावी पास झाले.
हा काय?
हा.
कुठं थळ बावा तिला घरचा तर.
तेवढा पाप असं ते तो मला म्हणे तिकडेच पाय म्हणतो साडा तिकडे एखादा पोरगा.
हा ना ते इठ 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 ते एका होती का पण तिची तिला बुटी खान रे.
पोरगा पोरगा का काय?
पोरगा.
नाही नाही हायटेड पाहिजे लो पोरला हायटेड बरं का.
तो नांदूरचा माहिती का आपला जोडदार?
हा हा गंगा.
नांदूरचा काय नाव होतं तुझं? हा ग- गंग्याचा बऱ्या.
नाही नाही त्याला हाईट कमी त्यांची.
मग तो तेवढा गंग्याच्या एवढा तोच मला म्हणत होता एखादी पोर पाय म्हणा.
ते त्यांच्या ते खानदानाच बारीक आहे. कोणाला?
मला म्हणत होता पोरला पोर पाय.
हा हा नाही नाही.
या पोरे पोरे चांगले या काब्याची, पण काब्या बी आवडाले.
हा का बोलतो पोरं? हा ते तर मग घरामध्ये असं ना पोरं चांगले तर बापा असा तेव्हा करायचं कसं, कसे पोर द्यायचे?
हा ना. हा नाही तर त्याचे पोरं चांगले,
असं तुमच्या नजरात तर सांगा.
शिकले चांगले ते पोरं ना.
हा ना.
हम्म, शिकले चांगले. एक एक लागलं होतं कामाला काबूस
पोर पोरले हुशार हा? लागला का कात?
मग बलटीत ट्रॅक्टरवर आहे.
अरे हा काय काय ना मग कचरा कोणते आहे ना ट्रॅक्टरवर.
हा आहे आहे.
महानगरपालिकेचं नाव किती मोठं आहे.
हा मग सरकारी नाही सगळं.
आणि शेवटी मग गव्हर्नमेंट आहे नाव, असं काय करते?
त्याच्यात याचा फायदा होतो.
हा कोणा का बसा काय
हा मग मग ते ओपलं म्हणजे मग याला वरच्या वर खर्च पाणी फिटत होतं.
त्याच्यातलं मटेरियल का?
हा.
बरोबर चांगलं आहे मग.
तू तुमच्या ह्याच्यात नाही का कुठे एखादा नव्हतो?
काय
तुमच्या बहिणीचं पोर नाही एखादं?
नाही लग्न व्हाय नाही सगळे.
आले काय?
हा अरे.
काय मी हो कुठं बस घरात होते काय?
हम्म, बरे आहात ना? हो, घरामध्ये जरा जेवण खावण करत
ती
हा तुला माहिती दाजी यायचं तेव्हा.
होते नाही का.
ती दुःख दुःखच करते कालचं परत.
आ, हो हो.
हा
काय करू, ती दुःख दुःखच करते.
डोकं दुखतंय, हातपाय दुखतायत जरा.
मग दवाखान्यात जायचं ना.
हा, जायचंच होतं आम्हाला तर तुम्ही आलात ना.
हा का?
हा हा.
गेलो दवाखान्यात मी.
हम्म.
हे वातावरण असे साडू काय करायचं ते वातावरणच खराब आहे, काय करणार त्याला.
नाही नाही बाहेर वातावरण बदललं, वातावरण लय बिघडलं.
होय. अ, काही चहा चहा पाणी घेणार का?
बरं आहे तब्येत बरं आहे ना सगळ्या खुशाल आहे ना?
चहा चहा पाण्याचं जेवणच करू.
हा, जेवण बनवलंय मी. तुम्ही येणार ते माहिती होतं ना.
हा ना.
होय.
काय बनवलंय?
अंडे अंडे तुम्ही म्हणलो ना अंडे कर, मी अंडे आणले.
डाळ भात बनवलाय.
हा, का डाळ भात का सांग हो साडू असं
तुला म्हणलो ना अंडे कर.
अहो पण श्रावण आहे ना, श्रावण नाहीये का?
कोणतं खाणार काय आज रविवार आहे.
काय लागला काय रविवार आहे आज? खंडोबा खंडरावाचा वार आहे.
तू तू नको खाऊ, आम्हाला फोडतो तर.
हा
ते बाजूच्या पिंट्याला पाठवते मग अंडी आणायला.
हा होय.
हा होय.
हा बनवतो वय काय लईचं नुसतं काय पाहिलं पण इथं हेच लई आहे ना.
अहो पण मी जेवण तर बनवते ना.
पण जाऊ दे बाय बायको आल्या कधी उपास पाठवलं तुला?
नाही नाही, लय
जे आप दाजी सांगायच्या आधी तयार.
लय वर आहात तिचं, लय वर आहात, लय वर आहात हिचं, लय खाली आते परत कसं स- वागवली वागवली.
हा वागर करतो वागर
काय बा- बायकोचीच इज्जत काढताय का?
आणि वय त्याची आवत सत्य इकडे बोलत बस, जा ते पटका करायचं, पाहुणे भूक लागली असेल तर ते.
मग
करते करते.
पण जाऊ दे, पण सारखं दुखत राहते रे.
नाही नाही, तिला दान करलं शंभर टक्के शंभर टक्के.
तो सावधा फसेल पण जाऊ दे. हा
परत आता काही विलाज नाही त्याला, काय करावं.
पोरं सोरे झाली नाही तुम्हाला?
हं, नाही बा.
मग कुठं काही पाहतो की नाही?
मस्त मेहनत चालू आहे, पण काय व्हायनाच.
काय काय मेहनत करतो त्याला काच होत
आता मला नाही गॅरंटी पोर
नाही. काय वय होऊन गेलं त्याचं आता.
काही ती बायको करायची पाळी, दुसरं काय होईल.
काय माहिती.
परत परत व्हायला पाहिजे मला.
हा ना, आता तुला इष्ट केला वारीच नाही काय नाही.
नाही नाही नाही, आता दुसऱ्या ठिकाणी झाले पोरं.
कोणा तुला
मग
काय चावते ते नको म्हणून असं
आता ठीक आहे, नवरा वारलं ते ते माणसं पोर कोणतं होतं?
थोडंच आहे ना.
मग कोणतं होतं दुःख मावानेच आहे ना ते.
ते बरोबर आहे. थोडं लक्ष टाक घरी ना बाबा.
ते मला पप्पा मध्ये तरी गेलं.
तो लय बारी काम आहे. चल भूक लागली भाऊ, पक्का जाम झालं रे बाबा.
चल बाबा चल.
चल
कसं काय झालं जेवण?
जेवण एकदम बरे झालं.
मस्त झालं ना?
हम्म भाजी झाली बरी तरी अजून?
नाही, हाताला चवलं नाही.
हा
चव चांगली हाताला, पण तिला पोर सोडत ना साडू.
हा बस ना बस. I, I, I.
हं? तुम्ही नाही काढलं त्याला तर मग
अरे मग ते वाटे काळा असल्या तिला काच नशिबाची भाग राहत भाऊ.
हं? तुमचं मा मागून लग्न झालं बघ, जरा जरा पोरं काढले पण आई याला.
काय राहते नशिबाची भाग राहते. होते काळा असं तिला होते राहते. तसं तो कसं झालंय तुला थोडंसं ते हम्म दवाखाने केले का?
शंभर टक्के तिच्यात कधी दोष सार सापडणार शंभर टक्के. दवाखाने केले मग डॉक्टर म्हणा तिला वजनच कमी, रक्तच कमी.
हा ते आहे.
आईला म्हणलं खा जायचं चांगलं राप राप, ते खात नाही एवढं.
पण तिथं ना सारखं दुकान दुकान जाम होते ते.
ऐक आई
काय
अहो लय डोकं दुखतंय माझं,
अच्छा
अ
लय डोकं दुखायला लागलंय.
ते आता तर चांगली होती आपण जेवस तर.
नाही, दुःख दुःख करते.
आई ग, अहो असं वाटतंय आता फुटते की काय माझं डोकं, लय डोकं दुखतंय.
हा बांधले मगच काय फोटो.
आई ग काय करू,
अरे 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 अरे,
लय डोकं दुखायला लागलंय माझं.
मी काय होतो त्या तिथे गोळ्या की ते तिथे
हा कुठे आहेत गोळ्या?
नाही तर मग दवाखान्यात घेऊन जाय.
सगळं सगळ्या गोळ्या पाहिजे तिथे त्या वर ठेवेल. सर्दी पडसेचे आहे, डोक्याचे आहे, सगळ्या कमरेचे आहे.
अहो हे बघ मी असं उठले ना.
तरी चक्कर येऊन
बरं तो आता देऊ.
नाही घे ती हटे.
अरे पड,
अहो
रोजच आहे साडू, रोजच आहे.
अरे बाबा पडेल लागेल डोक्या टाकायला मार.
हा काय
अहो खरंच
तो आता ते काढून उठ.
अगं तुझ्या हाताने घ्या गोळी.
अहो खोटं सांगत नाही, खूप डोकं दुखतं माझं.
आणि मी बघतो खोटे.
आई ग,
अगं तिला गोळी घ्या ना, तर माग टेबल ठेवले पाहिजे गोळ्या.
नाही द्या तुम्ही आणून द्या.
त्या किचनवर गोळ्या बा कधी भाऊ वायता आला भाऊ साडू ना.
बरं द्यायला जा आता काय बस ते करीत
नाही रे जायचं तिची बार काटाळा आलं.
मला बायकोची कधी चिंता नव्हतीच नाही का?
मर रे आईला आईला येऊ पाच झाला मला.
म्हणजे आजकाल तर नाही हे दुखणं रोज आहे रोज
हा
अरे जा दे मग आता काय करतो मग.
रोज. आज काय गेलं डोकं, उद्या काय गेलं कामबार, आज काय गेलं पोट.
अहो पण तब्येत बरी नसेल तर बरी नाही असंच बोलणार ना.
तू असं तुला एकच दिवस उगा नका, तू तब्येत बिघडली, आज दिवसच उगत नाही काही ना काय काय ना काय ते दुखतच.
मान पण दुखते खूप.
पाय
एवढं तरी बरी तुला स्वयंपाक पाणी करून घालती.
या बाय, तिला कमरेवरच्या गोळ्या, हात पायावरच्या गोळ्या, डोक्यावरच्या गोळ्या, पोटावरच्या गोळ्या, जुलाबावरच्या जुलाबावरच्या गोळ्या.
बस बस बस, आता डोकं दुखते त्याच्यावरची गोळी द्या.
आ तिला हाय वय
काय माणूस आहे, नवरा आहे का काय माझा दुश्मन समजत नाही.
त्या चमक्या कागद तुझे
आई ग, अरे देवा, अरे देवा.
घे तिकडे पाणी पाहिजे रे.
अरे शिरपत
हा
या सफेद मधली घ्यायची आहे का?
हा घे सफेद मध्ये गोळी घे.
घेऊ का? एक घेऊ?
हा ती डोक्याची लाल गोळी आणि कबर तो काही जेवळी गोळी आणि हिरवी गोळी ना ती प पाडतो कायची सर्दी पडशाची पिवळी बाय.
बरं. हा हा नाही ठीक आहे.
हा घे.
आखे काय लिहायचो काय एक टायमाला
नाही नाही जे तू तिला पग हा बॉक्स आणू तिने जे लागेल ते घ्या बाय, खाय आणि जग जग दुनिया पाय.
डायरेक्ट
आता पोरस्वर काय होत तिला गोळ्या औषध गोळ्या औषध
गोळ्या औषधावर जगली होती. अरे तो पाण्यातच घर आहे रे,
नाही नाही मला साडू खर्च आहे ते.
तो सौदा फसला आता.
नाही नाही ते सावधा जाऊ फसतो पर आता आहे ना बायको करायची पडली याची
करतो काय आयला पण ते तो सासराला त्यांना विचारावं लागेल भाऊ आधी,
आहे का कुठं पोर आहे चांगलं? मी काय होतो पोर होईल चालेल मला
परत मा बायकोला विचारावं लागेल.
काय काय विषय काय चाललाय?
काय नाही बायको तर चाललंय.
कसला विषय चाललाय?
म्हणलं तो दुखू दुखू करत तू
काय होत आहे रे? ए चंपे
हा हा ते लाल पिवळी ते पण दोन्ही पण घेतलं.
घेतली का घेतली गोळी? बर बरं आता आहे ना आम्हाला हात टाकून द्या. उठ उठ उठ.
अंथरून?
मग आता बसूनच राहू का?
अहो मी टाकले अंथरून आतमध्ये, मला माहिती आहे तुम्हाला झोपायची लई घाई असते. देवा,
चला साडू टाकून
टाकून तुला का पहिलं एवढं कामाला नाही भारी पाहिजे बायको पाहुणा यायचा म्हणला का लगेच आतरून बितरून टाकू तयार.
झोप जबाब तिला कटळ. नाही ते ते सोड करकस त्या करकस
काय
अहो मी टाकली की खाली गादी,
बिना पार थकवा आणलं थकवा.
चल बोल आहेस.
मला तरी घेऊन चला, डोकं दुखते ना माझं.
हं?
ए अरे हा तिला घे ना. हो मी धरू काय का दात,
बायकोची तर काळजीच नाही या माणसाला.
मी धरू काय का दात?
नाही हो,
कर मग टोचल काय?
तिला दुसऱ्याचा हात नाही सण साडू.
हा का?
हो बरोबर आहे.
का पासून?
हात ओळखी तिला लगेच.
होय. अं, साडून झोपू दे वरती.
बाबा अवघड आहे.
हं? कुठं? अगं तू झोपल्यावर आवदशी
इथं खाली नाही, त्यांना झोपू दे, पाहुणे आहेत ना ते.
काय नाही, पाहुणा पाडला होता एकदा त्याच्यावरून खाली.
नाही बाबा, नाही झोपत वर.
नाही.
माणसं आला पाहिलं का पडलं माहिती का?
ते पडलं होतं.
बारगाड दुखायला लागलं मावाला, ॲडमिट व्हावं लागलं दवाखान्यात जाऊन माहिती
बर
मग
का? सवय नाही आपल्याला ते वर झोपायची.
बरं ते पडलं तर पडलं.
माय बायको मी ना खाली झोपत आहे.
नाही नाही ते पडलं तर पडलं. पाहुणं त्या दिवशी दारागावचं म्हातारं गेलो होतं, ते खाली झोपली, हे त्याच्या बोकांडी पडली.
हा हा
ते मात्र ऍडमिट केलं आठ दिवस.
बर.
आहे ते बरं.
ते तुम्ही झोपत पेरू का काय झोपत?
हं? झोप झोप.
अरे देवा,
उशाल द्या ना.
हं.
उशाला आहे काय? वर आहे की.
ये बाबा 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 साडू उशी द्या ना.
हं? घे ना.
उशीर ठेवले बघा तिथं.
हे का
हिला म्हणलं उश्या बिश्या शिव बरं.
उशाल टाक ना मागं.
तिला ते ते सवय नाही. तिला गप्पा मारे सांगा चार पाच तास.
हो ना.
हं.
अरे देवा, डोक्याने परेशान झाले आज.
लयच कठीण आहे साडू, लय कठीण परपंच आपला.
लय लय
ओ झोपा, कठीण.
पहिले लय भारी होत तवाला रे.
हे बाबा बाबा.
ज्यावेळेस सासरा बरोबर सासरा बरोबर मी आलो पाहिलं तेव्हा तो बरं होतं रे.
हं? हं. नाही आता चांगले, पण हिनं आता आणला परपंच आपला.
आहो जरा आवाज कमी करा, माझं डोकं दुखतंय.
तो घेतली ना गोळी?
घेतली मग काय आवाज नाही सहन होत मला, डोकं दुखतंय.
अगं झोप पण आता तू गपचे तो दुखत आहे ना.
गोळीला तर थांबायला होतं लगेच ना.
आईला बोलू नाही देत नाही तुझी बायको.
झोप साडू.
आईला तू माझ्याकडे मुक्काम आला माझ बायको.
कधी नवाज पाहुणा आला बोलले गप्पा.
I I झोप का आय
आवाज जरा बंद ठेवा.
शिरपत काय नाही काय म्हणा मी पळून गेली म्हणा.
हा ती तिचा साखरपुडा झाला ती काय ना त्यांनी आपल्याला फोन गेली असं पळून ते काय यांचं लक्ष नाही त्यांचं, पोर काय करते म्हणून.
हा नाही हम्म
हं?
हम्म
आणि तिला खरं वाटायला खरं वाटायला येणंच लागलं कांगण्याला.
आवाज झोपा की.
बरोबर.
घेऊ घेऊ हिंडायचा,
ऐकतच नाही बाबा हे लोक खरंच.
हा
नाहीतर उघडी झाली तिची. नाहीतर उघडी झाल्यामुळे ना ती पोरगी गेली पळून.
हम्म
बरं झालं यांच्या लग्नाचा खर्च बसला.
हा मग
हं? पैसे वाचले ना. बरं झोपा सोडा आता, झोप यायला बात.
झोपा झोपा.
हां
हम्म.
झोपले काय?
खरे ती रामभाऊची पोरगी पळून गेली ना.
हां कंची
ती मदरली.
लग्न होईल?
नाही नाही मदरली.
हा तिथं तिथं जमेल होतं ना.
हा मग ती गेली ना पळून.
हां गणपतीच्या पोरात ते जमलं होतं ना.
ती पळून गेली. त्याचं ते नाही ना ते मोठं कोणाचं ठिणगी टाकली त्याच्यात.
म्हटलं का मला तर काय आपण साडू त्याचं लक्ष देते नाही.
नाही महाराज तुला तुला बातम्या आल्या ऐकायला.
याचं त्याचं ऐकूनच सांगू राहिले तुम्हाला.
बस जा पाहता ना लय डोळे दाखवत.
हां, झोप बाबा झोप.
वरती या. अहो, कसं तरी होतंय.
हा?
तुम्ही या वरती या.
काय होते?
क- काय नाही ते अ, डोके ना असं अ, बधीर झाल्यासारखं वाटतं लय.
डोकं रे डोकं.
नाही थांबलं ना तुम्ही, ते झोपले, तुम्ही या वर.
शिरपत, शिरपत, ते याचं काय झालं रे? गुग्याचं गुग्याचं
गोगे आता गोगे आमदारकीला फॉर्म भरला ना.
हां का? येईल का रे निवडून ते? निवडून येईल ते.
पडतील त्याला दायक मत.
हां मग काय, डिपॉझिट जमा होईल त्याचं.
हां,
डिपॉझिट जमा होईल.
पण तो पैसे नाही सोडणार लोकांना वाटले ना.
तो लोकांकडून घेईल.
पण
तो म्हणशील वरून म्हणशील मला पैसे द्या.
झोपा सोडा झोपा. काय काय झालं?
या ना वरती, वरती या की सावकाश उठल तो.
काय झालं?
अहो कसं तरी होतंय मला गोळी घेतल्यापासून, गोळी घेतल्यापासून कसं तरी होतंय.
काय काय झालं?
तुम्ही या वरती या जरा, ड- डोकं चेपा माझं या.
काय तर काय
बोलण्यामध्ये वेळ नका वाया घालू, या की वरती.
आता वायता काय लावा तुला पाहुणे रावले ते सांग.
हां पाहुणा झोपलाय.
दुखत आहे काय पण नाही तू काय दुखत?
हा दुखते, तुम्ही वर येऊ- वरती या, मग सांगते काय दुखतंय ते. हां बोलत बसता तुम्ही, उठणार नाही का तो? हं?
काय म्हणते काय
आ? अहो डोकं लय दुखू लागले माझं. अं, तुम्ही वरती आले असते ना तर जरा बरं झालं असतं.
भांग टाक ना डोकावर
मला सांगा ते अ, काय अ, गोळी खाल्ल्यापासून एकदम अ, जड जड झाले अंग नुसतं माझं.
येणारी.
या आता तुम्ही बोलत नका बसू, या की वरती.
काय झालं काय तुला?
लय टाइमपास करता बाबा तुम्ही कर.
काय झालं सांग.
अहो अ, काय झालं म्हणजे काय आता तू तुम्हाला हौस आहे, मला काय हौस नाही काय? हां, यायचं आपल्या वरती तर.
पाहुणे ना रे, पाहुणे ना.
अ, पाहुणा झोपलाय, त्याला झोपायला काय येतं, झोपलाय ना तो शांत.
तुला माहिती आहे का मा तास तास उरकत नाही. पाहुणं उठलं त्याच्यात नाही.
अहो पण आता तर नाही उठला ना तो.
हं?
आणि असं ना असं डोकं पण आणि असं छातीमध्ये पण जास्त श्वास चालू झालाय.
इथं दुखत का?
मला डोकं दुखतंय माझं आणि खूप त्याच्यामध्ये पण.
म्हणजे दोन दोन तीन आजार एकत्र आले.
हो.
डोक्याचा बिन तोय बिन तोय बिन हाऊस आली आणि डोकं दुखत सगळं एकत्र झालं.
मग काय. हां, आता कसं बरोबर बोललात तुम्ही. हां, हो, आताशी तुम्हाला.
हम्म, आताशी मला कळालं तुला हाऊस आली असं.
हां, आता बरोबर बोललात तुम्ही बघा. हां, अ, झोपलाय ना तो?
हम्म. झोपलं
हम्म.
झोपलं.
अहो झोपा ना. आताच उठायला पाहिजेत काय पण. काय बोलायचं.
आहे. साडू साडू काय अवघड होतं रे. साडू गोर होते बा.
या ना वरती. काय ते जरासं कोकळतने झोपतंय. त्यांना पण आत्ताच यायला पाहिजे होतं रे देवा, काय करायचं.
असतं आलं तर बरं झालं असतं.
नाहीतर काय, तुम्ही रात्रीच त्यांना पाठवून द्यायला पाहिजे होतं बघा.
काय उड्या मारते आजडे असे रे, नुसतं कुदत अंगावर कुठे गेलं काय याच्यामध्ये घुसलं काय बा. एका रात्रभर त्रास देतं का काय साडू?
हम्म.
अरे मांजर पाय अंगावर चढत आहे, अंगावर आलत.
हागलं का? पाळेले आमचं काय नाही करीत, बस जाऊन दे.
आपण ते तोंड बिंड चाटी का काही.
नाही चाटीत. झोपा झोपा.
लाईट गेली काय?
हा लाईट आहे.
लाईट गेली काय?
तुम्हाला किती वाजता जायचं सगळं?
सकाळी नऊ वाजता.
अच्छा, मला वाटलं आता निघत आहे का?
आता किती वाजले?
हां, तर चार वाजले.
चार.
सव्वा चारला गाडी होती आमची इकडून.
मी सहाला उठतो.
सव्वा चारला गाडी होती म्हणलं असं.
नाही जाऊ निवांत, आंघोळ पांघोळ करू, चहा पाणी घेऊ, नाश्ता वगैरे करू. घरी एकच सामान आहे.
सावकाशा सावकाशा. त्या- त्या हातानं, हातानं उठा, उठा. झोपा झोपा. आता काही बोलू नका.
काय कसलं साडू येते दीपा.
कस तरी होतं रे. काय करा
खाली मी खाली येतो. आवाज करू नका आता. तो तिकडे सारखा त्याला हलू नका त्याला. हा, आता तो उठायचा मध्येच. तुम्ही थांबा, मीच खाली येते. थांबा जराशी. ऐक, बापरे बापरे, डोकं खाली करा ना. दिसायला नको का तुमचं तोंड जायची मी त्याच्या पैसे झोपायला.
झोप.
झोपते. अरे देवा, नको अंगावर नको मला. आ, आवाज करू नका आता. अंगावर नको ना. झोपलाय का? झोपलाय? होय. नाही नाही पाहणार तो. गाढ झोप लागले. सकाळची झोप साखर झोप असते. झोपले तो आता शांत. डोकं माझं थांबलंय. रात्रभर त्रास दिला त्याने तर. शी.
साडू कोण बोलत आहे रे? झोप येऊन देणार आहेत. I I I I देवा. किती वाजले पाय मला नाही काही निघून जायला.
शेजारच्या घरात बडबड चालू आहे आपल्या नाही.
उठले का लवकर?
हा उठले.
लागलं बाटायचा आवाज यायला आहे ना. I I I. खरबड खरबड तो या घरात.
कस काय झोप झाली साडू? झोप कस काय झाली?
काची झोप येते भाऊ. I I I I I.
उठायचं का?
हात गेला ये बाबा, अच्छा उशाखाली हात गेला रात्रभर बघा दुखू राहिला.
झोप लागली ना?
अरे भाऊ काची झोप.
का बरं?
इकडे मांजड उड्या मारी आणि तुमची सोळपोळ सगळं पाहिलं मी, ऐकलं.
अरे तुम्ही का झोपा येऊन दिला रे भाऊ? हां, रात्रभर डोळ्याला डोळा नाही.
उठले काय?
हा, उठलं बाई.
उठले उठले? बर, झोप झाली ना चांगली?
काय तो नेमकं झोप काची येऊन दिली तो.
का बरं मच्छर होते?
सारखी बडबड, सारखी बडबड.
नाही तिथे ना ते डोकं दुखत होतं ना, तिला ताप आला, ताप
हा,
हा रात्री
त्याच्या ताप आला.
त्याच्यावेळेस मला तुम्ही सेपरेट रूममध्ये दिले जागा ती परवडली असती.
हा
दुसऱ्या रूममध्ये जागा दिली झोपायला ना तर.
नाही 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 तसं काही नाही, तसं काही नाही. जागा भरपूर होती ना खाली झोपायला तुम्हाला.
मला कसं पाहुण्याला कसं होतं टाका.
हा,
हा, ते बरोबर.
आता जाता का दुसऱ्या रूम मध्ये झोपायला?
आता काय उजाडलं आता ना, आता कवर झोपते मग शेजारचे लोक बोलू राहिले का रे,
उजडला का? किती वाजले हो? हो.
जा बाथरूमला जाऊ ना, बाथरूम बिथरूम जाऊ ना.
भांडे वाजायला. हा, बाथरूम कुठे आहे तुमचं?
हे काय पाठी माझं.
तवर तुम्ही झोपाता का?
नाही नाही,
हा नाही नाही हाय पण चाललंय का आपण.
वा का?
गप्पा चालल्यात. हा, जावा तुम्ही, जावा.
I I I, पाणी बिणी सोय आहे तर.
हो हो हो,
हाय पाणी सगळं.
I I I I या बाबा बाबा या बाबा
आरामात करा, एक दीड तास आंघोळ. हा हा,
हा
आंघोळ बिंघोळ करा, बाथरूमला जा.
होय.
या बाबा.
कसला पाहुणा येतो. हा, अख्खी रात्र त्यांनी घालवली, पर दिवस उजडला तरी तो झोपता झोपता मागे ना. हा,
हा ना तो आहे सगळा मुळाचं पण घेऊन आज तुला कसं एवढं हौस आलं ते?
काय बोलणार तर मला काय माहिती. मला असं वाटत होतं की आता यावं तुम्ही जवळ, घ्यावं मला खुशीमध्ये, असं मला वाटत होतं खूप.
मी काय म्हणतो ते गेले आता संडासला, बाथरूमला गेले ते येणार नाही तासभर.
ही काय वेळ आहे आता, तासभर येणार नाही ते.
काय होतं
रात्र त्यांनी किती पास.
काय नाही
अहो मला तर काय होत नाही, सोडा आता मला.
काय नाही आता आता मला मूड आलं.
तुम्हाला मूड आला असेल तर मला नाही मूड आला काही.
तुम्हाला मूड आलं.
मला नाही हो मूड आला असा काही. जाऊ दे आता, मी जाऊन पाणी बिणी गरम करते.
अरे पाणी बिनी.
मग काय काय माणूस तुझा झोपता झोप ना नुसता, हे उठलं ते उठलं, मच्छर चावलं, काय काय चावलं, काय काय चावलं सांगत होते नुसते.
अरे मी काय म्हणतो ते ते बाकीचं आवर सावर नको, थांब लटका पाच मिनिटं लागतील.
काय गप्पा बसा, पाच मिनिटं लागतात.
अरे रा रातभर लय मूडमध्ये गमत येईल, पाच मिनिटं लागतील.
आता तो गेला ना तर त्याला जाऊ दे, येईल तो, आंघोळ पण करतो की नाही काय माहिती.
घ्यायला आता लवकर येणार नाही ना. हां बरं होतं मला टाईमपास होतं म्हणलं आता तुला हौस आली म्हणून मी त्याला काढून दिली.
घाणेरडा. गेली माझी हाऊस आता, हाऊस आली मला.
नको नको येड्यावानी करू.
काय सोडा.
हे मला नाही असं आवडतं, मला नाही असं आवडत.
सकाळचं आता जाऊन सगळं कामधंदा मला करायचं आहे.
अरे आठ नाही पण मी लय नाराज होईन, मी लय नाराज होईन,
आता पहिले आहे ना त्याला पहिले मला घालू दे अगोदर, नाही तर तो आहे ना इथेच बसून राहील परत.
मी लय नाराज होईन, मी नाराज होईन.
काय नाराज होईल. सकाळचा नाश्ता बिष्टा करायचंय.
आठ पा
अहो काय आटप ना, जाऊन जाऊन हा
साडू तिला बादली नाही आहे ना.
नाही
बादली नाही
हा, तुम्ही काय काय
बादली
हं? काय ते ना तिचं डोकं ना काय झालं ते म्हणून दवाखान्यात न्यावं काय विचारत होतं.
हा
हम्म तेच ते परत लावत होते ना हे.
हं.
आता नाही लावत आहेत.
तिला म्हणलं कुठं कुठं दुखत कुठं कुठं दुखत, ती मध्ये गुळीना फरक पडला बराचसा.
बादली नाही का?
हम्म, दाबून देतात का?
नाही नाही ते ना अस- असं असं दाबतो, असं भावाय दाबतो म्हणजे.
हा, पण बादली नाही तिकडे बाथरूमला.
नाही का मग जा वावरात, जा वावरात.
मी देते बादली, देते बादली बिदली देते.
वावरा जाऊ का?
हा मग दगड दिलं ठीक पाणी
वावरा जातो. हा का?
अं, ठेवते पाणी.
नाहीच का मग? नाही काही नाही बी अंगठा दाखवला कडे मला. जातो आता करतो आंघोळ.